कुबेर चेंबरमधील विद्यावाचस्पती वर्धमान शास्त्री सभागृहात भारतीय जैन संघटनेच्या वतीनं ऍक्युप्रेशर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय सदस्य केतन शहा हे होते. या प्रसंगी उद्योजक अनिल जमगे, पंचम समाजाचे देवेंद्र शेटगार, उद्योजक मिथुन शहा, विभागीय अध्यक्ष प्रवीण कुमार बलदोटा, सचिव रवींद्र गांधी, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, संतोष बंब, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, देशभूषण भसाळे, माया पाटील, सागर शहा, प्रवीण सोलंकी, पंकजा पंडित, अशोक भालेराव आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुवर्णा कटारे यांनी तर प्रास्ताविक श्याम पाटील यांनी केलं. या प्रसंगी उद्योजक अनिल जमगे, डॉक्टर सत्यनारायण चौधरी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या शिबिरात थेरपिस्ट सत्यनारायण चौधरी, प्रभुराम डुकिया, युसुफ शेख हे रुग्णांवर उपचार करत आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोमल पाचोरे, प्रशांत वर्धमाने, सूरज भसाळे, अग्रज अगरथडे, अनुराग भसाळे, शुभम तडकल आदींनी परिश्रम घेतले.